हो मग दुसरं काय दुसरं काय कालपर्यंत येऊन पाया पडायचं तुम्ही आता तुम्ही लाथा घालता आम्हाला बापाला बाप म्हणण्याची संस्कृती राहिली नाही हे चुकीचं काय तुम्ही सांगा तुम्ही सांगा मी बोललो मला पटलं नाही ते आणि पवार साहेबांना ऍट धीस एज हा आजार असताना किती ते बोलतात किती जातात कसं जातात कसा, जाता, कसा प्रवास केला मी साहेबांना आता बोललो ना आज जोडले साहेबांना कमाल म्हणलं तुमच्याकडं धन्य आहे माझ्या भाषणात साईन साहेबांपेक्षा मी सहा महिन्याने मोठा आहे मला काय बोलायचं सुनील बद्दल मला बोलायचंच बोला नाही ना तो इतका मोठा झाला नाही की त्याच्याबद्दल मी चर्चा करावी त्याच्याबद्दल आपण विषय मांडावा असा मोठा माणूस नाही ठीक आहे त्याला काय वाटलं ना त्यांनी मला येऊन विचारा माझं दार उघड ना मी सर्वांची सर्वांशी बोलत असो माझे सर्वात जास्त तालुक्यातल्या बीजेपीचे बीजे बीजे संबंध जवळकीचे मी कुठल्याही बीजेपी बी नेत्याला फोन करू शकतो गोपीनाथ मुंडे झाले मी देवेंद्र फडणवीस मी आरे तुरत देवेंद्र शीष बोलतो माझ्याबरोबर आमदार होता तो असा हा विषय नाही विषय काय तुम्ही मगरुरी बोलता आज काय अहंकार आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहा तुम्ही भारताचा विकास केला तर आम्हाला आनंद आहे ना आम्हाला काय दुःख वाटणार आम्हाला काय दुःख वाटणार पण तो तुमचा जो अहंकार आहे ना त्यातला <Sanskrit> मी तुम्हाला सांगतो सुनील शेळके एवढा मोठा झाला नाही की साहेबांना जा विचारायला जायला त्यांना विचारायचं असलं तर मला विजय येऊन विचारावं आरोप मी केलाय ना हिंमत असेल तर मला येऊन विचार ना तुझ्या धम्मक असेल तर साहेबांचं नाव कसं आहे साहेब फार मोठे नरेंद्र मोदीशी बोलतात डायरेक्ट ते तू काय ते साहेबांच घेऊन बसला आणि साहेबांकडे जायला तू एवढा मोठा नाही झाला तुझी हिंमत असले जा साहेबांकडे विचार प्रश्न मी सगळे पुरावे देतो मग आम्ही अजूनपर्यंत वाकड्यात शिरलो नाही